अकोल्यातील मूर्तिजापूर तालुक्यामध्ये झालेल्या येलो मोजक या रोगामुळे सोयाबीन पिकांचं प्रचंड नुकसान झालं होतं. यामध्ये शेतकरी आर्थिक अडचणीमध्ये असताना त्याचा उत्पादन खर्चसुद्धा मागील वर्षाच्या तुलनेत आवश्यकतेच्या बाहेर झाला आहे. याआधी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने सर्वे करून तत्काळ मदत देण्याची विनंतीसुद्धा केली होती. परंतु मूर्तिजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या शेतातील येलो मोझक रोगाचे पंचनामे झाले नाहीत अशा तक्रारी आहेत. दरम्यान ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही प्रकारची यादी प्रसिद्ध केल्या गेली नाही. यावर शेतकऱ्यांची हरकतसुद्धा मागवल्या गेल्या नाही. तर शेतकरी आधीच आर्थिक संकटात असताना शासनाने दिरंगाई करू नये. येत्या 8 दिवसाच्या आतमध्ये वरील विषयावर शेतकरी हिताचा निर्णय घेऊन ग्रामपंचायत स्तरावर याद्या प्रसिद्ध कराव्या व 100% बाधित क्षेत्र ग्राह्य धरून नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्यावी, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र पद्धतीचे आक्रोश आंदोलन केल्या जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
शेतकरी एकतेचा विजय असो, शेतकरी एकतेचा विजय असो. आज आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे निवेदन सादर करण्याकरिता आलो होतो. तालुक्यातील सोयाबीन पिकावर जो प्रचंड प्रमाणात येलो मोजॅकचा प्रादुर्भाव झालेला आहे, त्याच्यामुळं जे नुकसानग्रस्त शेतकरी आहेत यांना तात्काळ मदत द्या आणि यांचं 100% क्षेत्र बाधित धरून सरसकट यांना मदत देण्यात यावी, यासाठी आम्ही निवेदन दिलं आहे. याआधी आम्ही 2 महिन्याआधी एक निवेदन दिलं होतं, येलो मोजॅकचं सर्वे करून तात्काळमध्ये त्यांना मदत देण्यात यावी. यावर शासनाने कोणत्याही प्रकारची खबरदारी न घेता त्याच्यावर निर्णय घेतलेला नाही व यावर आमचे असे म्हणणे आहे स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने की आपण ह्या याद्या ग्रामपंचायतीला प्रसिद्ध कराव्या, त्यावर शेतकऱ्यांचे नाहरकत घ्यावे व त्यामध्ये शेतकऱ्यांचं कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये याची खबरदारी शासनाने घ्यावी. व शासनाला आम्ही निवेदनाद्वारे सांगितलं आहे की येत्या 8 दिवसात यावर जर निर्णय झाला नाही तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या कुठल्याही प्रकारची दिरंगाई न करता शासनाने शेतकऱ्यावर पूर्णपणे लक्ष केंद्रित करून 100% नुकसान भरपाई देण्यात यावी, याकरिता आम्ही आज सर्व शेतकरी इथे जमलेला आहोत. शेतकरी एकतेचा, शेतकरी एकतेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, शेतकरी एकतेचा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.